बेल आयकन क्लिक करा आणि मराठी कट्ट्याच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
ग्रहणच्या कालच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की गोखले काकू निरंजनकडून रमाची I D proof मागतात. आता या भागात सगळे साठे काकांकडे जमलेले असताना गोखले काकू त्यांना सांगतात, सावरकर नगरमध्ये रमाचे थोडेच दिवस राहिले आहेत. दुसरीकडे चिन्नप्पा घरी येतो आणि लक्ष्मीसाठी नवीन गाडी आणलेली तिला दाखवतो, पण तिचं लक्ष दुसरीकडेच असतो. तो तिकडे बघतो आणि घाबरतो. तिकडे तीच चाकू कोसकून ठेवलेली असते जी त्याच्या हातातून निरंजनच्या घरी पडलेली असते. तो ती हातात घेऊन विचार करतो. तिकडे गोखले काकू पुस्तक वाचत असताना त्यांना कसला तरी आवाज येतो. ते गॅलरीत जाऊन बघतात तेव्हा त्यांना कोणीतरी दिसतं. ते कोण आहे म्हणून आवाज देतात तेव्हा त्यांना काळी सावली दिसते. दुसऱ्या दिवशी आई देवघरामध्ये पूजा करत असताना रमाला तिकडून जाताना कसं तरी होतं. ती आईंना आवाज देऊन सारखं बाहेर बोलवते. ते बाहेर आल्यावर ती त्यांना गोखले काकूंना समजवायला सांगते. मी तुझी यात मुळीच मदत करू शकणार नाही सांगून ते निघून जातात. दुसरीकडे गोखले काकू त्यांनी काल रात्री काळी सावली बघितल्याचे उषाला सांगतात. तेव्हा उषा सांगते ती रमाच असेल. मग नियमानुसार I D proof नसेल तर रमाला इकडून जावं लागेल असे काकू तिला सांगतात. रमा तिकडे खिडकीत उभे राहून हे सगळं ऐकत असते. तेवढ्यात उषाचं लक्ष तिच्यावर पडते. ती गोखले काकूंना दाखवते तर तिकडे कोणीच नसतं. तिकडे घरी निरंजन आणि रमा या विषयावर बोलत असताना निरंजन सहजच बोलून जातो, गोखलेबाई नसत्या तर सोपं झालं असतं आयुष्य. तेव्हा रमा याचा विचार करते. दुसरीकडे गोखले काकू इस्त्रीवाल्याकडे जाऊन संध्याकाळी कपडे घ्यायला ये असं सांगून तिकडून निघतात. वाटेत चालत असताना त्यांचं लक्ष निरंजनच्या गॅलरीत जातं. तिकडे रमा उभी असते. ते पुढे चालत जातात तेव्हा वरून एक झाडाची कुंडी त्यांच्या पुढ्यात पडते. ते घाबरून तिकडून निघून जातात. दुसरीकडे चिन्नप्पा आणि संपत एका ठिकाणी भेटतात. चिन्नप्पा त्याला तो चाकू दाखवतो आणि कालचा घडलेला किस्सा त्याला सांगतो. तेव्हा संपत त्याला लक्ष्मीची काळजी घ्यायला सांगतो. तेव्हा त्याचे लक्ष कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर पडते. ते दोघं तिकडे बघतात तर त्यांना त्या कचऱ्यात ती बाहुली दिसते. दुसरीकडे साठे काकू काकांना बोलवायला येते तेव्हा ती कोणाला सोडणार नाही असे साठे काका त्यांना सांगतात. इकडे गोखले काकू मीटिंगसाठी निघालेले असताना कोणीतरी त्यांचा दार ठोकतो. ते पीप होलमधून बाहेर बघतात तर त्यांना समोर रमा दिसते. ते तिला बघून खूप घाबरतात आणि शॉकमध्ये जातात. मग थोड्याच वेळाने इस्त्रीवाला तिकडे कपडे घेऊन येतो. तो दरवाजा उघडून बघतो तर गोखले काकू तशाच शॉकमध्ये खाली पडलेले असतात. दुसरीकडे चिन्नप्पा आणि संपत त्या बाहुलीला पेटवण्याची तयारी करतात. सगळं झाल्यावर संपत माचीसच्या काडीने ते पेटवतो. ते जसे जळते त्याच वेळी रमाचा हात भाजतो गॅसवर. एकीकडे ते जळत असतं तर तिकडे रमा त्या जखमेवर रागाने बघत राहते. दुसरीकडे ती बाहुली जळून खाक होते. तिकडे तेवढ्यात निरंजन बघतो आणि तो मलम घेऊन येऊन तिच्या हातावर लावतो. तो मलम लावत असताना ती हसते. तेव्हा तो, तू माणूस आहेस की कोण आहेस, हसतेस काय असे बोलतो. तेव्हा मी भूत आहे असे त्याला सांगते आणि मस्तीमध्ये हसते. आपल्याला सिद्धार्थ आणि प्रियंका बरोबर जेवायला बाहेर जायचे आहे असे तो तिला सांगतो. तो बाहेर गेल्यावर ती प्रियंकाचं नाव ऐकून विचारात पडते. सिद्धार्थ आणि प्रियंका त्यांची वाट बघत रेस्टॉरंटमध्ये थांबलेले असतात. ते येताच प्रियंका निरंजनला जाऊन भेटते. तो तिला रमाची ओळख करून देतो.
तेव्हा रमा हिला कुठेतरी पाहिल्याचे सांगते. नंतर रमा जेवणाची ऑर्डर देते तेव्हा सिद्धार्थ आणि निरंजनला मंगलची आठवण येते. तिकडे साठे काका कोणत्या तरी आकड्यांची जुळवाजुळवी करताना पाहून साठे काकू खूप चिंतेत असतात. मग अनपेक्षितपणे गोखले काकूंच्या मृत्यूनंतर ते यावर चर्चा करत असताना साठे काका ते तीच असल्याचे सांगतात. तिकडे निरंजन आणि सिद्धार्थ त्या विषयावर बोलतात तेव्हा सिद्धार्थ हा फक्त योगायोग असल्याचे सांगतो. मग ते जेवत असताना सुद्धा त्या दोघांना ते जाणवतं. दुसरीकडे गोखले काकूंच्या शोकसभेमध्ये आई आणि उषा काकूंविषयी बोलत असताना तो इस्त्रीवाला तिकडे येऊन गोखले काकूंच्या हातात सापडलेली एक चिठ्ठी त्यांना देतो. तेव्हा आई उघडून बघतात तेव्हा ती घाबरते. मग उषाला दिल्यावर ती सुद्धा घाबरते. ते मंगलच्या पॅन कार्डचा झेरॉक्स असतो. आता ग्रहणच्या पुढच्या भागात काय होईल हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा marathi katta.